नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आपण सगळे दिवाळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फराळाचे पदार्थ बनवत असतो आणि त्यातीलच एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आज आपण कमी तेलकट आणि मस्त बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी कशी करायची ते बघणार आहोत. इथं मी काही किचकट पद्धत न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट प्रमाणात अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी कशी करायची ते इथं सांगितलेलं आहे. इथं मी वाटीच्या प्रमाणातही सगळे साहित्य सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी ही शंकरपाळी करत असाल तरी न चुकता ती एकदम परफेक्ट येतील. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं सुरुवातीला मी एक परात घेतलेली आहे. तर अगोदर आपल्याला शंकरपाळी करण्यासाठी मैदा मोजून घ्यायचा आहे. तर इथं मी अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी करते. तर आपण एका वाटीने तो मैदा आपण मोजून घेणार आहोत. तर अशी एक मोठी वाटी घ्यायची आणि त्या वाटीने हा मैदा मोजून घ्यायचा आहे. तर मोजताना इथं मी 3 वाट्या भरून मैदा घेतलेला आहे. तर अशी मोठी वाटी घ्यायची की ज्याने मैदा मोजताना 3 कप भरेल किंवा 3 वाटी भरेल. तर इथं मी 3 वाटी मैदा घेतला आहे, म्हणजे वजनी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता ह्याच वाटीने आपण पुढे साहित्य तूप, साखर आणि दूध जे घेणार आहोत ते मोजून घेणार आहोत. तर आता त्याच वाटीने इथं मी पिठी साखर घेतलेली आहे. तर इथं मी पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. साखर इथं मी मिक्सरला बारीक फिरवून घेतलेली होती आणि व्यवस्थित चाळणीने गाळून घेतलेली होती. आता पाऊण वाटी आपण पिठी साखर यामध्ये टाकून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण थोडी जास्त साखर जर झाली तर शंकरपाळी व्यवस्थित येत नाही आणि जास्त गोड लागतात. आता गोडाचा पदार्थ असला तरी त्यामध्ये थोडंसं 2 चिमूट एवढं मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे शंकरपाळी अधिकच छान लागतात. तर आता हे दोन्ही जिन्नस आपण व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण पुढील साहित्य पाहून घेणार आहोत. तर इथं मी त्याच वाटीने दूध आणि तूप घेतलेलं आहे. तर इथं मी वितळवलेलं तूप अर्धी वाटी घेतलेलं आहे. अर्धी वाटीच्या वर घ्यायचं नाही, नाहीतर शंकरपाळी तेलात तळताना तुटतात. आणि इथं मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला कमी जास्त थोडंफार लागू शकतं आणि थंड किंवा जास्त गरम घ्यायचं नाही. आता आपण तूप हे ते गरम करून घेणार आहोत. तर कडक गरम करून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी तूप एकदम कडक गरम करून घेतलेलं आहे आणि थोडीशी वाफ निघू दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे तूप टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुपाचं असं मोहन दिल्यामुळे काय होतं तर शंकरपाळी एकदम बिस्किटासारखे खुसखुशीत येतात आणि एकदम नरम येतात. तर आता हे आपण तूप सगळीकडे मैद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि अगोदर आपण चमच्याने मिक्स करायचं, कारण तूप कडकडीत गरम असतं त्यामुळे. आणि नंतर आपण आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आता बघा थोडंसं कोमट झालेलं आहे तूप आणि मी व्यवस्थित आता हाताने चोळून चोळून हे तूप मैद्यामध्ये सगळीकडे लावून घेणार आहे. म्हणजे सगळीकडे जर लागलं हे मोहन तर आपली जी शंकरपाळी एकदम एकसारखी खुसखुशीत येतात, एकदम बिस्किटासारखी लागतात आणि अजिबात कडक वगैरे पडत नाही. तर पिठाची अशी मूठ वाढली गेली म्हणजे समजायचं आपलं जे तूप आहे ते सगळीकडे लागलं गेलेलं आहे. आता मी जे दूध घेतलेलं होतं ते आपण आता पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. दूध इथं तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, तुम्ही पाणीही घेतलं तरी चालेल, पण दुधामुळे जी शंकरपाळी ती अधिकच चवदार बनतात आणि छान बनतात. तर अशी थोडं थोडं दूध टाकत आपल्याला हे पीठ व्यवस्थित घट्टसर मळून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त कडक वगैरे मळायचं नाही आहे किंवा पातळही मळायचं नाही. तर असं थोडं थोडं दूध टाकत आपल्याला व्यवस्थित मध्यममध्ये हे कणिक मळून घ्यायची आहे. आपण पुऱ्यांना जशी कणिक मळतो त्या पद्धतीचीच कणिक मळायची आहे. तर बघा आता थोडं थोडं टाकते मी दूध आणि अशी घट्टसर कणिक मळून घेते. आपण जर जास्त घट्टसर कणिक मळून घेतली, कडक वगैरे मळून घेतली, शंकरपाळी जी तयार करतो आपण लाटतो ती व्यवस्थित लाटली जात नाही आणि जास्त पातळही झाली तर शंकरपाळी व्यवस्थित खुसखुशीत येत नाही. आता बघा मला थोडंसं घट्टसर असा गोळा वाटत होता म्हणून थोडंसं अजून दूध टाकून घेतलेलं आहे आणि सॉफ्ट असं जे कणिक आहे ती मळून घेते. आपल्याला जास्तही सॉफ्ट करून घ्यायची नाही, तर अशी ओबडधोबडच कणिक आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे लेयर्स फार छान येतात आणि खुसखुशीतपणाही छान येतो. आता बघा 2 ते 3 चमचे दूध हे शिल्लक राहिलेलं आहे. त्यासाठी दूध एकदम जास्तही घ्यायचं नाही आणि कमीही घ्यायचं नाही. त्यासाठी पाऊण वाटी परफेक्ट माप आहे. 1-2 चम्मच शिल्लक राहिलं तरी काही हरकत नाही. तर आता बघा मी थोडंसं सॉफ्ट करून घेतलेलं आहे, जास्तही सॉफ्ट केलेलं नाही मी, फक्त लाटता येईल आपल्याला त्याची पोळी एवढंच सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आता मी त्याची पोळी लाटून दाखवणार आहे. त्यासाठी आपण आता मैद्याचे गोळे तोडून घेणार आहोत. तर इथं आपण पोळी लाटून घेण्यासाठी थोडा मोठाच गोळा घ्यायचा आहे, कारण आपल्याला थोडी जाडसरच पोळी लाटायची याची, बारीक वगैरे लाटायची नाही. जर तुम्ही खारी शंकरपाळी करत असाल तर त्याची बारीक पोळी लाटायची, जर गोड शंकरपाळी करत असाल तर थोडंसं जाडसरच ठेवायची, त्यामुळे जे लेयर्स असतात ते छान पडतात. आता मी थोडासा गोळा घेतलेला आहे मोठा आणि त्याला असं व्यवस्थित करून त्याला सॉफ्ट करून घेतलेला आहे, म्हणजे आपली पोळी जी ती व्यवस्थित लाटली जाते. आता जे कडेवरचा जो जी कणिक आहे किंवा पोळी आहे ती थोडीशी क्रॅक होते, तर काही हरकत नाही, असं बोटाने व्यवस्थित तिला चिकटवून घ्यायची आणि असं गोल गोल करत तिला व्यवस्थित लाटून घ्यायची. आपल्याला शेवटी अजून कडा हे त्याच्या काटूनच घ्यायच्या आहे. तर बघा असं मध्यममध्ये ही पोळी लाटून घ्यायची. मी जास्त जाडही नाही केलेली आहे आणि जास्त बारीकही नाही ठेवलेली. तर बघा तुम्हाला जर अजून थोडे जास्त लेयर्स हवे असतील तर थोडी जास्त जाड करून घ्यायची, म्हणजे छान लेयर्स पडतात. आता बघा मी याच्या ज्या कड्या आहेत त्या चाकूने अशा काटून घेणार आहेत, म्हणजे आपण जे शंकरपाळी कट करून घेणार आहोत ती व्यवस्थित कट होतात आणि ज्या राहिलेल्या कट केलेल्या ज्या कडा आहेत त्या परत कणिकमध्ये मिक्स करून घ्यायच्या. आता परत मी आता हे व्यवस्थित लाटण्याने अजून परत प्रेस करून घेते, म्हणजे एक सारखी आपली जे शंकरपाळी ती कट केली जातील. तर आता तुम्हाला लहान मोठे साईज जशी हवी असेल त्या पद्धतीनेच ह्या कट करून घ्यायच्या. तर मी थोड्या छोट्या साईजमध्ये करून घेते. आता बघा आडव्या उभ्या ह्या व्यवस्थित एकसारख्या मी शंकरपाळी कट करून घेतलेल्या आहे आणि तुम्हाला दाखवते त्याची जाडी. तर बघा एकसारखी अशी मस्त जाडसर मी हे शंकरपाळी करून घेतले. आता मी एका डिशमध्ये या काढून घेते आणि राहिलेली जी शंकरपाळी याच पद्धतीने लाटून कट करून घेणार आहे. तर बघा आपली शंकरपाळी तयार आहे. तर आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. तळण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं होतं आणि तेल गरम करताना मध्यममध्ये गरम करायचं, जास्त कडकही गरम करायचं नाही किंवा मंदही गरम तेल करून घ्यायचं नाही. तर कडक गरम तेल केल्यामुळे काय होतं तर ही शंकरपाळी लवकर करपली जातात आणि लवकर तळली जातात आणि मंद जर ठेवलं तर त्यामध्ये असं तेल शिरतं आणि ती तुटतात. त्यासाठी काय करायचं तर मध्यममध्ये तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर आपण शंकरपाळी टाकली की त्या लगेचच गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची. आणि आता बघा ही खरपूस अशी मस्त खुसखुशीत आपली जी शंकरपाळी ती तळून तयार झालेली आहे. अगदी 2 ते 3 मिनिटातच ही शंकरपाळी तळली जातात. हे बघा मस्त अशी खरपूस एकदम खुसखुशीत क्रिस्पी अशी शंकरपाळी तयार आहे. आता मी दुसरी बॅचही तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि मध्यम आचेवर आणि तेलही मी मध्यममध्येच गरम करून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये ही शंकरपाळी टाकून घ्यायची आणि उलटपुलट करत ही शंकरपाळी मस्त खमंग अशी तळून घ्यायची. तर बघा किती छान रंग आलेला आहे शंकरपाळ्यांना आणि मस्त लेयर्सही आलेले आहेत. तर बघा किती छान दिसत आहेत. तर या पद्धतीनेच मी राहिलेली शंकरपाळी तळून घेतली आणि एका प्लेटमध्ये सर्व करून घेतली. तर अर्धा किलोच्या प्रमाणात भरपूर अशी शंकरपाळी तयार होतात आपली. तर बघा मी तुम्हाला आता एक शंकरपाळी तोडून दाखवते. तर बघा शंकरपाळी किती छान दिसते, एकदम मस्त लेयर्स आलेली आहे आणि एकदम पटकन तुटते आणि मस्त डबलची अशी फुगलेली आहे आणि मस्त अशी बिस्किटासारखी खुसखुशीत झालेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी शंकरपाळी दाखवते. तर बघा किती छान लेयर्स आहे आणि एकदम बोटाने, दोन्ही बोटांच्या साहाय्याने एकदम पटकन तुटते. मस्त अशी बिस्किटासारखी चवही लागते. जर तुम्ही पहिल्यांदा जरी ही शंकरपाळी करत असाल तरी तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने आणि प्रमाणामध्ये जर ही शंकरपाळी केली तर एकदम परफेक्ट अशी शंकरपाळी तयार होईल आणि जर सगळ्यांना तुम्ही ही खायला दिली तर त्यांना नक्कीच आवडेल आणि ते तुमची स्तुती केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हो, मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही ह्या दिवाळीला मी सांगितलेल्या पद्धतीने एक वेळा नक्की ही शंकरपाळी ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.